लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विजेचा सततचा लपंडाव, त्याचबरोबर रस्त्यावर आणि कॉलनी परिसरात असलेल्या उघड्या डीपी, अव्वाच्या सव्वा बिल येणे, याचबरोबर वीज प्रवाह हा येणाऱ्या सणासुदीमध्ये खंडित न होणे या विजेसंदर्भातल्या विविध समस्या असल्यानं मनसेने महावितरणाच्या द्वारावर ट्यूबलाईट फोडून निषेध व्यक्त केलेला आहे आणि महावितरणाच्या मुख्य अभियंत्यास निवेदन देत निवेदनाद्वारे विविध समस्यांचे निराकरण करण्याची मागणी केलेली आहे. वीज पुरवठा खंडित होत असल्यानं सर्वात जास्त फटका हा व्यावसायिकांना बसतोय. त्यामुळे विजेचा लपंडाव आणि वीज पुरवठा खंडित होण्यापासून व्यावसायिकांची आणि नागरिकांची सुटका करावी, अन्यथा मनसे वीज बिल न भरण्यास नागरिकांना आवाहन करेल, असा इशारा मनसेच्या वतीनं शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी महावितरणास दिलेला आहे. त्याचबरोबर जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाणे यांनी देखील रोष व्यक्त केलेला आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज महा हे विद्युत भवनच्या इथे आम्ही आज ट्यूब फोडो आंदोलन केलं आहे. विषय असा आहे की नाशिक रोड भागामध्ये आणि शहरामध्ये पण देखील सतत विजेचा लपंडाव सुरू आहे आणि वीज प्रवाह खंडित होत आहे. आणि विषय फक्त वीज खंडित होण्याचा किंवा वीज प्रवाह खंडित होण्याचा नाही आहे, लपन लपंडावाचा पण नाही आहे. अव्वाच्या सव्वा बिलं आज नागरिकांना हे लोक पाठवत आहे. वीज दरवाढ तर आहेच आणि लाईट कट करायला जर एक दिवस लेट झाला तरी हे मागे पुढे बघत नाही. आणि मग यांच्याकडनं आम्ही अपेक्षा करायची नाही का वीज प्रवाह पण तुम्ही नियमितपणे ठेवायचा, हे आम्ही अपेक्षा करायची नाही का? आणि मीटर रिडिंगचा जो मीटर रिडिंगचा विषय आहे, मीटर रिडिंग घ्यायला हे लोक कधी येतात कधी जाता काही माहीत नाही. याचा उपाययोजना केली नाही तर आम्ही नागरिकांना आवाहन करू का बिलं भरू नका. आणि लोकांच्या अक्षरशः यांच्या वीज बिलं हे जे वीज खंडित होत आहे, वीज विजेचा लपंडाव आहे, याच्यामुळे उपकरणं सगळे खराब होत चालले. इस्त्रीवाल्यांचे धंदे आज म्हणजे वाट लागलेली आहे त्यांची. कितीतरी लोक आहेत, कितीतरी व्यावसायिक आहेत, टायपिस्ट आहेत, कितीतरी लोक आहेत, यांना याचा गांभीर्य नाही आहे. म्हणून आम्ही आज निषेध व्यक्त केला आहे. याच्यापुढे आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात आंदोलन करू यांनी जर उपाययोजना केली नाही तर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा सर्व महत्त्वाचे शासकीय कार्यालय हे नाशिक विभागात आहे. कुठलीही पूर्व सूचना न देता विजेचा लपंडाव हा कायम चालू असतो आणि बिल देताना फक्त रिडिंग न घेता सरासरी बिल लुटमार चालू आहे, असा हा प्रकार चालू आहे. नाशिकला <clears throat> Nashik road press असेल, जेल असेल, विविध बँका असतील आणि नागरिकांचे तर हाल विचारूच नका. न सांगता लाईट जाणे, पाऊस पाऊस चालू झाला, अर्धा एक मिनिट झाला का लाईट बंद, म्हणजे कुठलीही पूर्वसूचना नाही. कोणाच्या घरात लहान बाळं आहेत, कोणाच्या घरात पेशंट आहेत, कोणाच्या घरात काय हा काही यांना काही पडलेलं नसतं. यांना फक्त सामान्य जनतेची लूट करणं एवढंच यांच्याकडं आहे. इथं काय काळा कारभार चालतो हा आम्ही यांचा सर्व चव्हाट्यावर आणणार आहेत. वरच्या अधिकाऱ्यापासून, एक्झिक्युटिव्हपासून तर जे ईपर्यंत कोण कसं कसं काय काय कुठं कुठं पाणी मुरतं, आम्ही हे सगळं यांच्या चव्हाट्यावर आणणार आहे. यांनी जर नाशिक रोड विभागातील पूर्ण शहरातील वीज वितरण व्यवस्थित केलं नाही तर यांना सगळ्यांना आम्ही उघडं पाडणार आहोत.
मनसेच्या वतीनं करण्यात आलेल्या या आंदोलनाप्रसंगी ॲडव्होकेट नितीन पंडित, जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाणे, कामगार सेनेचे बंटी कोरडे, पक्षनिरीक्षक प्रमोद साखरे, शहर उपाध्यक्ष विनायक पगारे, मनविसेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी, उमेश भोई, मनविसेचे जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुणे, मीरा आवारे, भानुमती अहिरे, दत्ता कोठुळे, दीपक बोराडे, वैभव शिंदे, सौरव चव्हाणके, कृष्णा सोनार, संतोष सोळंके आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.